सावनेर तालुक्यातील आदासा येथील प्राचीन तीर्थक्षेत्रानजीक असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय आदिम जाती सेवा संघ विदर्भाचे सचिव विजय शेंडे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधान या पुस्तकाविषयी मार्गदर्शन करीत म्हटले की अनेक देश आपल्या संविधानाचे पालन करतात आणि संविधानामुळेच देशाचे सार्वभौमत्व, अखंडता आणि लोकशाही सुरळीत चालविण्याकरिता प्रभावी माध्यम ठरत असल्याचे बोलले. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन व पुष्पहार अर्पण करून उपस्थित सर्वांना संविधानाची शपथ दिली. सोबतच 26 नोव्हेंबर रोजी मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोटात शहीद झालेले तुकाराम अंबोळे, हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, संदीप उन्नीकृष्णन आदी भारत मातेचे सुपुत्र मुंबईतील 26 नोव्हेंबर रोजी झालेल्या बॉम्बस्फोटात शहीद झालेले भारत माते लाडल्यांना शहीद दिनी 2 मिनिटे मौन पाळून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी मातोश्री वृद्धाश्रमाचे सर्व रहिवासी व हरिश्चंद्र सावंत, शरद चव्हाण, दिगंबर भगत, प्रकाश धोटे, अशोक पडोळे, आकाश ताजने, सुशीला कोहळे, सावित्री ताजने, शीला मुळे, मंगला भगत इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. पियुष झिंझवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.